ही अशी आपण फिरून खरेदी करत असतो मित्रांनो. एकदम चरणारा म्हणजे जंगलात, इकडे जंगल का माल बोलते, असं फिरून असं फिरणारे रानात चरणारे जनावरं मित्रांनो. काही फिमेल आहेत अशा. हे दोन मेल आहेत, त्याच्यापैकी हा एक देण्यासाठी जेड ब्लॅकमध्ये आणि याच्यातल्या काही एक चार एक फिमेल आपण घेणार आहेत. आता या चरत्यात मी जवळ गेल्याच्या नंतर पळतात सध्याला. असं टॉप क्वालिटीचा माल आहे. एक मित्र जेड ब्लॅकमध्ये पाठ आहे, लांब कानाची, 4 महिन्याची. हा एक ब्रीडर जेड ब्लॅकमध्ये, 2 दातावर ब्रीडर आहे हा, टॉप क्वालिटीचा प्युअर बीटल. हा एक 6 दातावरती, हा पूर्ण माल देण्यासाठी मित्रांनो. पंजाबमध्ये अशी आपण फिरून खरेदी करत असतो मित्रांनो. हा रानामध्ये जाऊन जाऊन शेतकऱ्यांचा माल हे बघा, नॅचरल चरतो, एकदम टॉप क्वालिटीचा माल आहे बघा मित्रांनो. ही आपली अशी शिरसाट गोट फार्मसाठी अशी खरेदी असते आपली, फिरून फिरून पूर्ण पंजाबमध्ये. हे बघा आता टॉपचा ब्रीडर आहे हा, डब्बा कलरमध्ये, हा झेड ब्लॅकमध्ये, एकदम गरम बोकडे. ही अशी आपली खरेदी असते मित्रांनो पंजाबची.